Varsha kichanमध्ये आपले स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे वरणफळ कसं बनवायचं. तुम्हाला आवडेल असे वरणफळ बनवणार आहे. चला वरण शिजून घेऊया. हळद, मीठ, तेल. चला झाकण लावू. त्याला 2 ते 3 शिट्टे होईपर्यंत शिजेपर्यंत थांबू. चला आपलं वरण शिजत आहे. कुकरच्या 4 शिट्टे झालेल्या आहेत. तर बघू आपण वरण शिजलेले आहे का. चला आपले वरण शिजलेले आहे. फोडणीची तयारी करूया. चला वरणाला फोडणी देऊ. तेल, कांदा, जिरे, लसूण, मिरची, टोमॅटो. साहित्य असं परतून घ्या. शिजलेले वरण त्याच्यामध्ये टाका. त्याच्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकते. तुम्हाला जसं आवडेल घट पातळ त्यानुसार तुम्ही बघायचे. चवीनुसार मीठ टाका. मी अगोदर पण मीठ टाकलेले होते, थोडंसं टाकले. आता मी अगोदरच पोळी अशी बनवून ठेवलेली, त्याच्या कापण्या करून घ्यायच्या. तुम्ही बघू शकता वरणाला चांगली उकळी फुटलेली आहे. तर त्या कापण्या त्याच्यामध्ये टाकायच्या. कापण्या टाकल्याच्या नंतर त्याला हलवून घ्या. चला सगळ्या कापण्या टाकलेल्या आहेत, त्याला हलवून घ्या.
त्याला 15 ते 20 मिनटं चांगले शिजू द्या मऊसर होईपर्यंत. त्याच्यावर झाकण ठेवा, थोडा कमी गॅस ठेवा. चला तर मंडळी, आपलं वरणफळ शिजलेले आहे.
चला मंडळी, आमचे वरणफळ कसे झाले आहे नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.